एवढ्या असं मोठं खाला हो हो असे आणलं ना तर खडं झालं की असे बोलवायचे नाही का बारपणच्या काळात.
नमस्कार मित्रांनो, ह्या बघा इकडं आम्ही दादा आणि आम्ही रान बघायला आलोय पुढं.
हे काय इकडं असं बघ,
उद्या वाडा इकडे यायचं आहे म्हणून जरा मोरं बैल जरा बरं असतं. तर
इकडं काय पहिलं वशाड
दादाने इकडं पहिला वाडा हाकलेला आहे. तर मग ते पुढं बघायला आलो. पर पूर्वी म्हणजे सगळे शेत लावित होतो लोक भात शेती, आणि आता वशाड पडल्यात वावर, म्हणजे वावरात भात लावित नाही. भात लावला तर मेंढर तरत असतात, नाही तर मग तशी गवत होत्यात लय मोठाली. त्यामुळं अंदाज काढाय पुढं आलो होतो.
तिकडे एवढ्या असं खडं एक तिकडे बताव की
तर आता या आम्ही किती फिरलो तर एवढं एकच शेत दिसलं, त्याच्यामध्ये पण वाल आणि मुगी काय शेतात.
शंभर शेता बघितलं असती ना, दोन्ही पिकं दोन्ही पिकं लागत होती.
तर तीस वर्षापूर्वी इथं उन्हाळा भात लावायची,
आणि पाऊस काळाचा तर होताच तुला.
तर आता तसं काय राहिलं नाही. आता लोक जमिनी लावतच नाहीत. तर असं पुढं बघितल्यानंतर आपल्याला नाही दादा असं गेलं पहिलं असं होय, नाही असंच जाऊ असंच.
हो एक दोन दिवस चार दिवस निघतील का नाही? तिकडं नको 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 तिकडं नाही काय असं तर गावाकडं राहता.
हं
तिकडून अंदाज गावतो ते खड्डा कसा राहतो तिथे तर खड्डा आहे बरोबर त्या खड्डा नाही तर मोर आलं की अशात वर आला तो आता वर नाही आला तर कोकण
हं तर आता मी जाणार मेंढराकडं, दादा बिराडाव जाईल. आता आम्ही जेवढं बघायचं तेवढं बघणार आणि मग जाणार मी मेंढराकडं.
तिथनं मोर चार दिवस निघलं तर निघलं ह्या बाजूनी
असा हिशोबाने आलोय पुढं बघायला. खरं तर तोरे पाहुण्याला मी दादा सगळं जामवतो बघायला, पण त्यांची लय तारमळ. एक जण त्यांचा आहे माणूस बिराडाव आणि दोघं जण मेंढरा, त्यामुळे त्यांची लय तारमळ आहे. तेव्हा मग आता आम्ही दादा आणि मी आलोय बघायला. कसं आहे मोहर बघितल्यानंतर आपलं
दिवस निघतोय का नाही निघतोय
डोकं चालतं असं असतं त्या हिशोब.
नाही तर आपलं वाटण गेला परवडलं नाचकी दाखव
त्या टायमाच्या दिवसात आता म्हणजे लय फरक, आसमान फरक झाला. नाही तर असंच नाही का पाहिजे तरच आपल्याला कळाय.
नाही कसं राहतं आता गावाकडे नाही तिकडं वावरत नाही.
हां
ते असं माळच आहे त्या गावाच्या मागं लोन होता
तर दादाचा पहिला म्हणजे ह्यांचा वाडा इकडं उन्हाळा भाता यायचा,
दोन्ही टायमाला यायचं बाबा.
त्या टायमाला पण यायचा. आणि उन्हाळा भाता उन्हाळा भाता म्हणजे मे महिन्यामध्ये निघतात, मे जूनला. मग ते वाडा चार चारणी करून मग वाडा घाटाच्या वर निघून जायचा, असं असायचं.
पाला तिकडं थांब तेव्हा बार पडले
कुठं बारकुंडीचा गळ, कुठं बाम साम, कुठं रेवगाड, हं
होय कशी बाई होय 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 याळं बघ कसं दावसाला
खड्ड्या खुड्याने चराय, कुठं दावसडे, असं आपल्या मेंढक्याला आधी पुढं बघायला लागतं, नंतर मेंढर घेऊन वाडा घेऊन यावा लागतो. हा
आहे
ह्या इंग्रज लोकांनी आयरण्या रचलेल्या तीन आयरण्या आहेत. इथं एक आहे आणि इथं एक आहे, दोन, आणि इकडे एक तिसरी आहे. इंग्रज या काळामध्ये ज्या टायमाला त्यांनी सर्वे केला त्या टायमाला या आयरण्या टाकलेल्या या दिसते रे. ते दादा दाखवत होता, कारण दादा <laughs> आमच्या गावाकडं पण अशाच आहेत.
गावाला पण आपल्या असं त्याला काय ही त्याला काय ते ह्याला पण
इंग्रज या काळामध्ये मोजणी झालेली. तर हे असे कट नाही तर इकडं अशा वया पण केलेल्या असते शेताला कडकडे आत गुरु डोरू काय जावं नाही म्हणून. असे वशाड वावर झाले याच्यामध्ये काहीच शेतकऱ्याचा फायदा नाही आणि आपला मेंढरावाल्याचा फायदा नाही. कारण वशाड वावर टाकलं की त्याच्यामध्ये असं गवातो गवाता मोठा मोठा आलं मग ते काय उपयोगीचं नाही. ज्या टायमाला शेतकरी शेतामध्ये भात लावेल त्या टायमाला शेतकऱ्याचा पण त्याचा उपयोग होतो. म्हणजे भात शेतकरी करतो किंवा कडधान्य करत असतो आणि आपल्या मेंढरावाल्याला पण ते वावर चारायला गावतात, असा फायदा होतो. ह्या अशा गवताच्या वावरात काय फायदा नाही आपला. कसं आहे गवत मोठानी आ <laughs> हे तर बरं आहे चाराय.
झालाच आहे ना.
हां, कॅनेल बघा आता, हे जुना कॅनेल पहिला ह्या टायमाला वा चालू असायचा, पण आता त्यात गावात काढून पाणीच नाही आता कितीतरी वर्षापासून.
झाड आहे अशा आल्या पाहिजे अशा.
दादाने सांगितलं आता आम्हाला म्हणजे आणायला लागतील दादाच्या खून.
बोर्ड कशी बघ ना, काळी छान
मस्त बाकी चराय पण आहे वावरानी.
काळी
कसं जास्तीत जास्त आपल्या मेंढक्याचं लक्ष वावराकच असतं, कारण वावरामध्ये मेंढरं चरतात, कारण बारीक चिमण चारा असतो. मोठाले गवत काय मेंढरं खातच नाही.
माथुरे दारवाड माथुरे दारवाड माथुर पण
हा, तर आम्ही सकाळ धरून म्हणजे लय चाललो, जवळजवळ सकाळ धरून किती दादा चाललो असेल आपण.
दहा किलोमीटर मोहर झाला, दहा बारा किलोमीटर झालं वाकड तिकडे.
आ <laughs> लय चाललो सकाळ धरून.
पाच सहा दिवस निघते कसं
हो हो हो, तर इकडे जरा बोंड सोंड बरीच इथं.
दहा बारा वावराने बोर्ड
अरे दमाय चाल दमाय. <laughs>
वाई लागली वाई लागली तिच्या
जरा ऊच होत तिथं.
वाई गाला
तर या असं गावता काढीत ना आपल्याला चालावं लागतं या.
तिथे काठीनं काठीनं
मी आलो उडी मारून, बरं दादाला <laughs> जमलं नाही, मी आलो पुढं.
जमलं नाही, पडून पडलो
तरी असं गावता काढीतनं काट्या कुट्यातनं आपल्या मेनपाळाला कायम दार पडायला लागते.
दात फाडावं लागते.
तर या समोर आहे चराय लागलं.
लागलं लागलं असतं वाईटून वाचलो हात एक लढे की पुढं हो चांगलं तर आहे.
हा,
चांगलं बाथवान उगावले, वाळाला गवत उगावले,
ह्यातनं नीट चालतं. इथं आपल्याला एक मळणी दिसते भाताच्या पेंड्याची. ह्या अशा वया असते छोट्या मोठ्या, गुरं आत यावं नाही म्हणून.
मोकळं आहे ना, मोकळंच आहे ना. मग
हम्म, वय मोकळं.
हो हो लागलं. हे दादा पुढं, मी आहे माग.
चांगलं
तर बरं चरा इकडं आम्हाला जरा दिसलं.
दळवटच नाही इकडं, म्हणजे खडा दिवाळी बस नाही इकडं, वाढत नाही कोणाला.
सकाळवरून बरंच आम्ही रान फिरून बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं असं
खाली वाशाड पडले जास्त आहे इकडे ह्या बाजूला. आता हे लावणार पंचवीस एक वावर आहे, खाली एक एक वावर आहे, तर दाग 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 हायत व्हायचं. मग एक दोन एक दोन दिवस निघते रे. हा आता ती वाट बघतो, पाणी आहे तर त्या खोल्याला पाणी आहे काय बघू ना. म्हणजे काय तिकडे पाणी वाटत नाही, पाणी असलं की मग बिनधाड्यात झालं.
कसं चारा पण बघायला लागतो आणि पाण्याची पण सोय बघायला लागते, नाही तर मग असं पण होतं कधी मग पण पाणी नसल्यावर मग चारा टाकून निघून जायला लागतं पुढं.
मुंबई गावात पाणी नसायचं कसं
चार पाच तास झालं आम्ही फिरतोय.
मी त्या उठल्यापासून बघतोय ना, परत चार वाजाय
तर आता आम्ही निघाले होळं होळणी पाणी बघित, काय ठिकाणी होळणी पाणी आहे, काय ठिकाणी होळणी पाणी नाही.
पाणी बघा
तर इथं दिसतंय होळत पाणी.
बघा पाणी, बघा पाणी
खर्च आहे काय ठिकाणी होळतलं पाणी वाळू वाळून मुरून पुढं निघतं. मस्त बाकी हे पाणी आहे. कसं आहे, मेंढराला चराय पण पाहिजे आणि पाणी पण प्यायला पाहिजे, तर दिवस निघतात आपलं. नाही तर काही टायमात चराय भेटतात, पाणी भेटत नाही आणि मग आपल्याला पुढं निघून जावं लागतं. तर आता वाट करतोय इथनं, आला इकडं आपला वाडा, तर इथं भेटल आपल्याला पाणी पाजायला.
पाणी पित
लय आज आम्ही
तिथलं पाणी तरी
वरलं ना,
कटाळा केला तर गोठाळा झालता का नाही?
हा ना, आहे म्हणलं हाय का नाही, हाय का नाही बघाय नको, पण इकडं आलं तर दिसलं पाणी.
चालू जातात पाय केवढा डबा
हम्म. तर इथं तर मस्त बाकीचे पाण्याचा डबा, ह्याच्यामध्ये थंडगार पाणी असतं अगदी.
पाच पन्नास
तर चांगलं गार पाणी मेंढरं पितील.
चला या आता.
तर इथून खाली आपल्याला पाणी वाहिलेलं दिसतच नाही, कारण पाणी वाळवटात ना खाली निघतंय मुरून.
तर इथं आम्ही आता जी गावची एरी त्या एरी इथं आलो या. इथंच आमचा वाडा जवळपास बसाचा विचार आहे. आणि त्या एरीचं काम तर लय जोरात दिसतंय. कसं काय काम आहे दादा एरीचं?
हे जुनं काम आहे, ते पन्नास साठ वर्षापूर्वीचं काम असतं.
आ तर कोकणामध्ये अशा एरी असतात जुन्या, अशा एरी बांधायची ना दादा.
पहिले जुने असे जे रान आपल्या आपल्या गावाला पण असलं त्याला आड म्हणतात, आड किंवा येर बारव, येर बारव आड.
विहिरीचं पाणी म्हणजे शिंदून काढलेलं पाणी लय चवदार नाही का?
हम्म
हा प्यायला भारी
खाली उपसा पाहिजे ना याला, उपसा उपसा असले ना मग ते एक नंबर पण.
उपशाची विहीर पाहिजे. तर मस्त बाकी विहिरी बांधलेली आहे जुन्या पद्धतीत, गोल दगडीत. हा
मग
तर आमचा वाडा इकडं हाय विचार याचा. तर मग हे पाणी आपलं
पियाला होईल, गावातले लोक पेत असले आपण
गावातले लोक जर पित असली तर मग आम्ही पण पिऊ, नाही तर मग आपल्या गोड्या गाढवाला वापरायला हे पाणी बरं पडेल. आता कसं आहे नळ झाले ते नाही,
आंघोळीला चांगलं
तर गावाच्याच जवळ विहीर आहे, इथं जवळ आहे खालती गाव. निघालोय दादा आणि मी चालत, बरंच रान बघितलं. आता या दोन शेतखलाटीतच आम्ही फिरत होतो आणि आता रस्त्याला लागून निघालोय माघारी. आणि दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी आपल्याला बघित बघित जायचंय. इथं तीन गावं इथं, माझगाव, आंबिली आणि वारद. वारद हे गाव बारीक आहे, माझगावचा पाडा आहे तो. आणि दोन गावं मोठा इथं जवळजवळ, माझगाव आणि आंबिवली. ते रोडला गाव येतं आणि हे गाव आतमध्ये. तर इकडं बघाय आलतो आम्ही. कसं काय वाटलं मग?
चांगलं वाटलं, पण आता काय रानच नाही राहिलं,
हा
रानच नाही, भात शेतीच नाही राहिली म्हणली. हे आखी वाटचा जागा आहे ना,
काय झालं
शेत खराटी होती.
पूर्वी म्हणजे मेंढरा रान पब्लिक असायचं, कारण आता काय एम I D सीला जमिनी गेल्या, शेतकरी भात लावत नाही, शेतात जी वावर आहेत ती वाशाड पडली. त्यामुळं दिवसेंदिवस आपल्या मेंढपाळ बांधवाचं चाऱ्याचा लय मोठा प्रश्न निर्माण व्हायला लागला. त्यामुळं मग हा
कोणाका कोणाका बकर नाही होतच तसा.
असं झाले, त्यामुळं मग लय आता भटकंती करायला लागते. आम्ही खरं तर म्हणजे सात आठ वर्ष पूर्वी आम्ही तिथंच असायचो, आठ महिने एका जागेवरच काढायचो त्या दोन तीन गावाला. तर आता दोन तीन वर्षापासून आम्ही असं फिरतोय, कारण दिवसानुदिवस जमिनी पण शेतकरी लावित नाही आणि ज्या जमिनी ज्या चरायच्या चांगल्या होत्या ह्या कंपनीत गेल्या, एम I D झाल्या. असं बरंच मेंढराला चाऱ्याचा प्रश्न आता अवघड व्हायला लागला या. तर आता आम्ही चालून चालून गामागुम झालोया. जरा पाणी पिलो आता तिथं त्या गावामध्ये, वारत गावात, आणि चाललो आता चालत चालत माघारी. आता जा दादा जायला बिराडावर तिकडं आणि मग मी जातो मेंढराकडं, हे कुठले इकडंच. तर मगाशी आम्ही हे काय ह्या रस्त्याने गेलो होतो, ह्या कच्च्या रस्त्याने घेऊन जाऊन असा येडा मारून आता परत लय लांब गेलतो, फार नदीपर्यंत गेलतो, खाली पाताळगंगा नदी जवळच राहिली होती इथनं तिथनं
असं घेऊन जाऊ असं दोन तीन दोन दोन किलोमीटर न तीन चार किलोमीटर झाले.
लय येडा फिरून आलो. तर मी चाललो आता मेंढराकडं आणि दादा चाललाय बिराडाव. कसं काय वाटलं रान?
वावर बरं झालं वावरवाला पण भेटला, म्हणला ह्या वावरात बसा दोन तीन दिवस. दोन रात्री तर म्हणलाय, पण तिसरी रात बघू नाही का.
हं. आता दादा गेले बिराडाव आणि मी चाललोय मेंढराकडं. दादा पण आता आज दंबूनच गेलाय. तेव्हा मग दादाला म्हटलं जा बिराडाव तुम्ही, मी जातो मेंढराकडं आडवा पुढं. तोरवे पाहुण्याची पण लय तारंबळी, त्यांची तीनच माणसं हाय तर वाड्या संघ, दोघं जातात मेंढराकडं आणि एक जण राहतं बिराडाव. त्यांना दादा संघ जमत होतं तर त्यांना जायला सवडच नाही. काय इथं मोर आहे तर मेंढर जा कांड पण लयची कोणा कोणा वाट मोर नाही येऊ का कुणा कोणी येऊ. हो इथं आपल्याला लाजाळूचं झाड दिसते, ह्याला आपला धक्का लागला की लगेच ते गावात का नापता असं असतं बैल. <laughs> या वनस्पती अशी की लाजाळू, त्याला आपला स्पर्श झाला की लगेच ते लाजत असतं, त्यामुळे त्याला लाजाळू असं म्हणतात. हे आधी हिरवगार दिसतं, नंतर आपला स्पर्श झाला की ते सुकतंय लगेच. तेव्हा इथं पण आता इथं आधी हिरवगार दिसतंय आपल्याला आणि आपला स्पर्श झाला की लगेच ते सुकन. हे इथं पण तसंच हे सगळं सगळं तेच आहे. लाजाळू पण मेंढरा खाते तर त्यामुळे इकडे त्यांनी आणले ते वाटतं चारा मेंढरं. लाजाळू चांगला आहे लागायचं. हा ह्यांनी पण इकडे मेंढर लांब आणले तर इकडं झाड पाला चारायला मस्त. बाकी मेंढर पण चरते ते.
गेलता होय रान बघाय?
हा गेलो होतो की मी दादा
कोण कोण? होय. कुठं कुठं बघितलं?
लय फिरून बघितलं माहिती.
होय.
हम्म बरं आहे, निघत्या दोन तीन दिवस.
थांबाय कसं काय? बरं आहे ना? होय. बरं.
चांगलं तर आहे घालू बरं मीडियाला पण इथं.
मग काय गावलं ना चराय, पण लय लांब आलोय आज.
हा हा नदी जवळ आली काय खाली इथं?
गेलताना गावला आज. जवळ नाही ते या खांबाच्या खाली.
आयो कसं काय चराय गावला आहे मेंढराला?
चरायला काय बाबा उतार आहे त्याला चाऱ्याला.
होय,
मग काय
बरं गावला ना चराय?
बरं गावलं, बरं गावलं, चांगलं गावलं.
कोणा कोण कशा आणले?
ते काय अशा नेल्या ना अशा पाणी तिकडं खालती बाजू तिथं खा काय तिथं त्या देव नाही तिथं
पाणी कुठं पाजलं? कुठं नदी पाजला होळव?
न नदी नदी
हां,
तसं वाड्याच्या खालती ना रे काल हे होतं.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.